नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी राजभाषा दिनावर अतिशय छोटे, सोपे व शायरीयुक्त असे भाषण बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. नमन त्या कविश्रेष्ठ कुसुमाग्रजांना, ज्यांनी दिला मराठी साहित्यामध्ये मोठा वाटा. वाढदिवशी त्यांच्या करूया स्मरण त्यांना. मराठी राजभाषा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. नमस्कार, मी समृद्धी वाघ मराठी दिनाबद्दल आज दोन शब्द सादर करणार आहे. मराठी ही सर्वांग सुंदर भाषा आहे. संत ज्ञानेश्वर महाराज यांनी माझ्या मराठीची बोलू कौतुके, परी अमृत आहे पैजा जिंके या शब्दात मराठीची थोरवी गायली आहे. मराठी भाषा संस्कृत भाषेपासून तयार झाली असून ती एका अर्थाने देशातील प्राचीन भाषा आहे. मराठी भाषा जगातील लोकसंख्येत सर्वाधिक बोलली जाणारी 15वी भाषा आहे. भारतात सर्वात जास्त बोलली जाणारी तिसरी भाषा आहे. कुसुमाग्रज यांच्या मराठी साहित्य संपदेतील योगदानाबद्दल त्यांचा जन्मदिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. आजच्या पिढीनेही मराठी भाषेचा गोडवा व सुंदरता समजून घ्यायला हवी. मराठी भाषेचा जास्तीत जास्त उपयोग करून आपण संपूर्ण जगात मराठी भाषेचा झेंडा रोवून मराठी भाषेला अजरामर बनवण्याचा प्रयत्न करायला हवा. माय मराठी साद मराठी, माय मराठी साद मराठी, भाषांचा भावार्थ मराठी. बात मराठी साथ मराठी, बात मराठी साथ मराठी, जगण्याला या अर्थ मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, झाले खरेच धन्य ऐकतो मराठी. धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. मराठी राजभाषा दिनाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन मी माझ्या भाषणाची रजा घेते. धन्यवाद.